Namaste, welcome to education and अभिवाचन channel. आपण आत्ता पद्य विभाग मुद्द्यांच्या आधारे कृती करा, आठ मार्कांचा प्रश्न आहे तर तो पाहणार आहोत. याच्यामध्ये पाच कृती विचारल्या जातात. आपण हा प्रश्न अंकीला मी दास तुझा याच्यावरती बघूया. यात मुद्दे दिलेले आहेत. कवी सुटसुटीत प्रश्न असतो, आपण हे सगळं करून जायचंय. नीट काना मात्रा वेलांटी उकारनुसार आठवून लिहिलं की आपल्याला हे कवी एक मार्क आहे. कवी संत नामदेव बरोबर लिहिलं एक मार्क मिळालं. कवितेचा विषय, कवितेचा विषय कोणता आहे हे कधीही बदलत नाही. अंकीला मी दास तुझा आलं तर कवी आणि कवितेचा विषय, तसं मग हे आपण लर्न करून, आता तुमचं लर्न झालेलं आहे, लर्न करून लिहायचे. कवितेचा विषय परमेश्वर कृपेची याचना एक मार्कासाठी आहे. देवाला आई मानून देवरूपी मातेने बाळाचा म्हणजेच आपला सांभाळ मायेने करावा अशी विनवणी केली आहे. एक एक मार्कांचा प्रश्न आहे, दोन मार्क झाले आणि पुढचे सगळे दोन दोन मार्कांचे. दोन ओळींचा अर्थ स्पष्ट करा. आता यातल्या दोन ओळी कुठल्याही येऊ शकतात कव कवितेमधल्या. आपण या घेतल्या दोन ओळींचा अर्थ. अंगी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू, तैसा धावे माझी या काजा, अंकीला मी दास तुझा. आगीमध्ये आपले लहान बाळ सापडल्यावर त्याची आई व्याकुळ आगतिक होऊन त्या आगीमध्ये धाव घेते. त्याचप्रमाणे हे परमेश्वरा, तू माझ्या प्रत्येक कार्यात मदत करण्यास धावून ये, कारण मी पूर्णपणे मनस्वी तुझा दास आहे, असे संत नामदेव या ठिकाणी सांगतात. कोणत्या पण दोन ओळी देतात, आपल्याला पूर्ण कवितेचा भावार्थ करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश दोन मार्कांसाठी. संकटात सापडलेल्या बाळाला वाचवण्यासाठी जशी त्याची आई धावत येते, तसा देवसुद्धा आपल्या भक्ताच्या प्रत्येक कार्यात धावून येतो, त्याच्या पाठीशी उभा राहतो. त्यामुळेच आपण तन मन धन अर्पून मनोभावे परमेश्वराची भक्ती करून त्याची आळवणी केली पाहिजे, त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, असा संदेश संत ज्ञानेश्वर यांच्या अंकीला मी दास तुझा या अभंगातून मिळतो. पाचवं, प्रस्तुत कविता तुम्हाला आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण. हा पण प्रश्न दोन मार्काला येतोय. संत नामदेवांचा अंकीला मी दास तुझा हा अभंग मला फार आवडला आहे. आवडण्या न आवडण्याचे कारण म्हणजे आपण इथे नेहमी पॉझिटिव्ह लिहायचे, आवडला असंच लिहायचे, फार आवडला आहे. त्याचे कारण असे की आपली श्री विठ्ठलावरची उत्कट भक्ती व परमेश्वराबरोबर असलेले नाते हे संत नामदेवांनी आई बाळ, पिल्लू पक्षिणी, धेनू वासरू, पाडस हरिणे तसेच मेघ चातक पक्षी या उदाहरणावरून अतिशय समर्पकपणे मांडलेले आहे.
शिवाय आई मुलाच्या नात्यातील प्रेमभाव व्यक्त करताना देवा तू माझी आईच आहेस, तेव्हा आपल्या या लेकराच्या प्रत्येक कार्यात तू धावून ये अशी त्यांनी केलेली याचना मनाला भावते. कवितेतील शब्दांचे अर्थ लिहा. हा पण दोन मार्कासाठी. दास सेवक, धरणी धरती, मेघ ढग, धेनू गाय. ॲक्च्युली हे सहा प्रश्न आहेत, या सहापैकी पाच येतात. पहिल्या दोन तर येतात, कवी कवितेचे विषय हे दोन कंपल्सरी येणार आहेत. मग हे पुढचे जे चार आहेत त्यातले तीन येत आहेत. दोन ओळींचा अर्थ पण येतोय, संदेश किंवा शब्दांचा अर्थ यापैकी काहीतरी एक येत आहे. मग आवडण्या न आवडण्याचे कारण पण येतच आहे आपल्याला कंपल्सरी. यावेळी असं वाटतं की अंकीला मी दास तुझा यातून येणार आहे म्हणून मी हे घेतलंय. उद्याच्या परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. Thank you for watching video.